नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय एकतीस मे पर्यंत आता हरभऱ्याचा बाजार शंभर टक्के होणार साडेसहा हजार पर. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय एकतीस मे पर्यंत आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार साडेसहा हजार पर. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आज आपल्याला मिळणार आहे उत्तर की एकतीस मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेसहा हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती ही कशी आहे व त्याचबरोबर सध्या सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आणि या सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग एकतीस मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव साडेसहा हजार होणार अथवा नाही, या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल पासून पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सरकार मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करताना दिसते.
पण जेवढी हरभऱ्याची आवक दिसायला पाहिजे तेवढी आवक मात्र दिसत नाही. इथून पुढचा विचार केला तर जून महिन्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला या ठिकाणी सण उत्सवाची मागणी दिसेल. दुसरीकडे हरभऱ्याचा पुरवठा मोठ्या प्रमाणात कमी होताना दिसेल आणि तिसरीकडे सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा जेवढा असायला पाहिजे तेवढा आजच्या कंडिशनला नाही. जर या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर भविष्यात जून महिन्यानंतर हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होताना दिसणार आणि याच्यामुळे आपल्याला जून जुलै महिन्यानंतर हरभऱ्याचा भाव हा शंभर टक्के साडेसहा हजार पार होताना दिसेल. पण प्रश्न हा नाही की जुलै महिन्यात हरभरा साडेसहा हजार होतोय, प्रश्न एवढाच आहे की एकतीस मे पर्यंत हरभरा साडेसहा हजार होणार अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा विचार केला तर लक्षात घ्या, सध्या बाजारभाव पाच हजार चारशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. एकतीस मे पर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार याबद्दल कसल्याही प्रकारची शंका जरी नसली तरी देखील हरभऱ्याचा बाजारभाव एकतीस मे पर्यंत जास्तीत जास्त सहा हजारापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे हरभऱ्याचा बाजारभाव हा एकतीस मे पर्यंत शंभर टक्के या ठिकाणी साडेसहा हजार होणार नाही. म्हणजे हरभऱ्याचा बाजारभाव साडेसहा हजार होण्यासाठी आपल्याला जुलै महिन्याची वाट बघावी लागेल, एवढं मात्र शंभर टक्के खरं. मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याची विक्री कधी करायची ज्यामुळे आपला फायदा होईल? जर आपल्याला पैशाची नितांत गरज असेल तर आजच्या कंडिशनला आपण सहा हजाराचा बाजारभाव पुढील पंधरा दिवसात मिळाला तर हरभरा विक्री करू शकतात. पण जर आपली अपेक्षा साडेसहा हजाराच्या दराची आहे तर तुम्हाला जुलै ऑगस्ट महिन्यापर्यंत थांबावं लागेल. याच्यापैकी तुम्हाला काय परवडते हा विचार करा व त्यानुसार विक्रीचा निर्णय घ्या, यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटतं व्हिडिओ आपल्याला आवडलाय, त्यामुळे व्हिडिओज लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील नियमित. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे, बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.